सकाळ, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग बारामतीकर, कसे आहात? छान असाल. मित्रांनो, व्हिडिओ काढण्याचं कारण म्हणजे काय की आपण आकाश टी कॉर्नर आलेलो आहे आणि त्याची दोन नंबरची शाखा आहे. या ठिकाणी बघू शकता, हा जो आज माहोल दिसत आहे तुम्हाला, हा सगळा हा सगळा चहा पिण्यासाठी जी चहा प्रेमी आहेत हे सगळे आलेले आहेत. रिव्ह्यू घेतोय आपण, त्यांना विचारतोय की तुम्हाला चहा कसा वाटतो आहे, क्वालिटी कशी आहे. व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे काय की बारामतीमध्ये बऱ्याच ठिकाणी चहा मिळतो, पण जे चहाचं जे ठिकाण आहे, जसं की एमआयडीसी मध्ये दादा चहा म्हणा किंवा आकाश टी कॉर्नर म्हणा, तर चला सर बघूया, हा व्हिडिओ चांगला राहणार आहे. सर्वांनी व्हीपी ब्लॉग बारामती युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बघूया आज काय आपल्याला सांगतात. सर नमस्कार. सर तुमचं नाव?
सर बोला सर, सर बोलतो आमचे.
हा नमस्ते.
सर तुमचं नाव
मनोज वाबळे.
काय सांगताल सर चहाची क्वालिटी?
चांगला आहे चहा, खूप चांगला आहे.
एक नंबर.
बारामती म्हणजे त्या ठिकाणी दादा आणि बारामतीमध्ये अनेक चहा त्या ठिकाणी असतात. अं, बारामतीमध्ये खूप वेगळ्या प्रकारचे चहा आहेत आणि आकाश चहा त्यामध्ये एक नाविन्य पूर्ण घेऊन आलेला आहे. अं, वेगळ्या प्रकारचे चहा, आम्ही चहा प्रेमी आहोत. अं, वेगळ्या लोकेशनचा चहा प्यायला आम्हाला आवडतो. आम्ही एमआयडीसीतला दादा चहावरती पण तेवढंच प्रेम करतो आणि आकाश चहावरती पण प्रेम तेवढंच करतो, कारण कॉलेज लाईफ पासून तो चहा आहे आणि आता हा चहा आहे आणि त्याचबरोबर अनेक चहा आहे. कारण अं, ब- खरंच म्हणजे ज्यावेळेला पुण्याला जातो, वेगळ्या ठिकाणी आपण फिरायला जातो, त्यावेळेला बारामतीतला चहा पण खूप मिस करतो, बारामतीतले रस्ते मिस करतो, बारामतीचा विकास मिस करतो, तसं बारामतीचा चहाही मिस करतो.
बारामती कशी आहे सर?
बारामती खूप छान आहे, खूप सुंदर आहे. त्या ठिकाणी विकासाचा आदर्श मॉडेल म्हणजे त्या ठिकाणी बारामती. माझं अगदी कॉलेज लाईफ बारामतीमध्ये गेलं आणि बारामतीमध्ये राहायला आवडतं. खूप छान सिटी आहे, खूप सुंदर सिटी आहे.
धन्यवाद सर, thank you. बघा मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता किती गर्दी आहे चहा पिताना. ठीक आहे, बरेच विषय आहे. तुमचं नाव?
प्रदीप ताकवले.
तुम्ही आज चहा घेताय आकाश टीचा, कशी क्वालिटी?
क्वालिटी एक नंबर आहे आणि त्यांचा चहा घेतल्यानंतर एनर्जी येते एक नंबर.
एनर्जी येते. काय सांगताल बरं, आज चहा का प्यायचा?
चहा प्यायल्याने माणूस एनर्जी येते म्हणलं ना तुम्हाला, उत्तेजित राहतो माणूस.
बर, आणि बाकीचे विषय पण मार्गी लागतात.
हो, आणि ह्यांच्या चहाला एक नंबर क्वालिटी आहे.
एक नंबर क्वालिटी. बारामतीत तुम्हाला काय आवडतं?
बारामतीत सगळंच आवडतंय, सगळीकडे सुशोभीकरण केले दादांनी, चांगलं एक एक नंबर प्रकारचं.
अजून काय व्हायला पाहिजे बारामतीमध्ये?
आता शि- शिवसृष्टी तर होणारच आहे, त्याच्याबरोबर अजून भरपूर असं पर्यटन स्थळ व्हायला पाहिजे की लोकांनी आपल्याकडं बारामती पर्यटन स्थळ म्हणून बघितलं पाहिजे.
बरोबर आहे. बरोबर आहे. रस्ते वगैरे झाले त्यासाठी काय सांगताल?
हे सर्व झाले, सगळ्यांना माहिती, छान छान झाले.
आज हे ट्रॅफिक जे होत आहे थोडस, त्यासाठी काय करायला पाहिजे उपाययोजना?
सर्व अंतर्गत रस्ते आहेत का नाही, मोठ्या गाड्यांना बंदी करायला पाहिजे.
बरोबर आहे. ज्या गाड्या ज्या आउटसाईडला पार्किंग होतात त्यासाठी काय करायला पाहिजे? मोठमोठ्या गाड्या
त्यासाठी पोलीस यंत्रणेने थोडं जरा लक्ष द्यायला पाहिजे, ट्रॅफिक पोलिसांनी.
लक्ष द्यायला पाहिजे, थोडे सिग्नल बसले पाहिजे.
हो,
स्पीड ब्रेकर तर केलेलेच आहेत. हे आज जे स्पीड ब्रेकर जे टाकलेत, ते स्पीड स्पीड ब्रेकर कसे योग्य का अयोग्य आहेत?
योग्यच आहेत, अयोग्य म्हणता येणार नाही, कारण का तर रस्त्याची उंची वाढल्यानंतर आहे का नाही ती हे होणार लेवल येणार स्पीड ब्रेकर.
बरोबर आहे. धन्यवाद सर.
नमस्कार, Good morning.
Good morning. काय नाव तुमचं?
माझं नाव संदीप काकडे.
आज चहा घ्यायला तुम्ही इथं आलेला आहात आकाश टीला.
अं, मी रोज सकाळी घरी निघाल्यानंतर नऊ ते दहाच्या टायमिंगमध्ये आकाश चहाच्या इथं चहा घेतो. त्या चहाची चव जिभेवरती रेंगाळणारी असल्यामुळे रोज इथं आल्याशिवाय दिवसाची सुरुवात झाल्यासारखं वाटतच नाहीये. आकाश चहा तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा, चव भारी, सगळंच भारी.
बारामतीमध्ये काय आवडतं
बारामतीमध्ये काय आवडतं म्हणजे काय आवडण्यासारखं काय नाहीये, सगळंच आवडतं.
तुम्हाला? काय वाटतं आज हे जे ट्रॅफिक वगैरे बारामतीमध्ये होतंय हे का होत असेल?
ट्रॅफिकचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे, थोडीशी शिस्त लागली पाहिजे आणि रोडचं थोडंसं रुंदीकरणामुळे रोडच छोटे झाले, तर ते रोडचं एक व्यवस्थित केलं पाहिजे, एवढंच एक म्हणणं आहे.
हे जे आता फोर व्हीलर पार्किंग करतात लोक गाड्या, यासाठी तुम्हाला काय वाटतंय बरं?
हो, ते चुकीच्या ठिकाणी करतात, चुकीच्या ठिकाणी करतात. आर टी ओने याच्यावरती फाईन मारले पाहिजेत. कंटिन्यू फाईन जर मारले तर लोक सुधारतील, कारण की आर्थिक नुकसान झालं तर प्रत्येकजण तो तोटा सहन करणार नाही आणि ते एक वळण लागेल, त्यामुळे ट्रॅफिक कंट्रोलमध्ये येईल असं मला वाटतं.
धन्यवाद. बघा मित्रांनो, या ठिकाणी या ठिकाणी किती गर्दी होती पाहू शकता तुम्ही. महिला हॉस्पिटल रोड आहे, रेल्वे लाईन जवळ बारामती, आकाश टी कॉर्नरला आपण आता आहे. आणि जसं की सांगितल्याप्रमाणे खरंच बऱ्याच ठिकाणी आज बनलं तर बसायला जागा म्हणा, या ठिकाणी बसायला जागा पण आहे. हे बघा झाडी वगैरे आहे बसायला, तिथं पण बसून चहा पिऊ शकता तुम्ही आणि इथं पण बघू शकता या ठिकाणी. बघा. Good morning.
Good morning.
काय नाव सर आपलं?
Dhairyasheel Jagtap.
Sir आज या ठिकाणी तुम्ही आकाश टीला चहा घ्यायला आलेला आहात, काय सांगता क्वालिटी बद्दल?
अं, काय नाही, क्वालिटी चांगली आहे आणि भरपूर नाव झालेलं आहे त्यांचं बारामतीमध्ये. लोक लांबून लांबून त्यांच्याकडे चहा घ्यायला घेण्यासाठी येतात. चांगली क्वालिटी आहे,
सर जसं की आज बारामती म्हणलं तर बारामती कशी आहे?
चांगली आहे बारामती.
तुम्हाला बारामतीत काय काय आवडतं?
बारामतीचं काय आहे, सगळंच आवडण्यासारखं आहे बारामतीत, काहीच ठेवलं नाही.
बारामतीत काहीच ठेवलं नाही ना, म्हणजे बारामतीत सगळं चाललंय दादाने.
सर बारामती तुम्ही म्हणताय सगळे एक नंबर आहे, तर ट्रॅफिक बद्दल काय सांगताल तुम्ही?
आहे थोडंसं आता डेव्हलपमेंट करायची म्हणलं की होणार थोडं.
बरोबर आहे.
एकदा सगळं झालं व्यवस्थित की ट्रॅफिकचं पण अं, हे होऊन जाईल. नाही का, डायव्हर्जन वगैरे बायपास वगैरे चालू झालं की जे ट्रॅफिक होतं ते बाहेरून निघतील मोठ्या गाड्या गाड्या.
जसे की आता या मोठ्या गाड्या म्हणा, बारामती मधले हे जे रोडला स्पीड ब्रेकर टाकलेले आहेत हे कसे वाटतात तुम्हाला?
हा, पाहिजेत.
आहेत बरोबर आहे की स्पीड ब्रेकर टाकले ट्रॅफिक राहते, पण बाकीच्या ठिकाणी ज्या फोर व्हीलर गाड्या चालतात ते अजून पण ट्रॅफिक होतंय, यासाठी तुम्हाला काय वाटतंय, काय उपाययोजना केली पाहिजे?
हा हा.
सिग्नल आणि अं, ज्या गाड्यांना गरज नाही मोठ्या गाड्यांना बारामती गावात यायची, त्यांना बायपासचा वापर केला पाहिजे.
बरोबर आहे.
ज्याला गरज नाही त्यांना मोठी गाडी बारामतीत घालू नये, जेणेकरून गर्दी होईल अशी.
आज बऱ्याच ठिकाणी लोक गाडी चालवताना सर मोबाईलचा वापर करतात, याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे?
चुकीचं आहे ते.
याबद्दल काय केलं पाहिजे?
ज्यानं त्यानं काळजी घेतली पाहिजे ना.
बरोबर आहे.
शेवटी आर टी ओ आहेतच दंड टाकायला.
बरोबर आहे. ओके, धन्यवाद. बघा मित्रांनो, आपण आता आकाश टी कॉर्नरला आहे. आपल्या बारामतीचा चहा या ठिकाणी चहा बरोबर काय आपल्या बारामती मधल्या पण गप्पा चालू आहेत. ज्या ठिकाणी आज तुम्ही बारामती बघता, बारामतीमध्ये फिरता, बारामतीमध्ये लागलेली झाडं म्हणा, रोड म्हणा, आणि कोण बारामतीवरती प्रेम करत नाही? भरपूर लोक बारामतीवरती प्रेम करतात. आणि या ठिकाणी जेव्हा तुम्ही चहा घ्यायला येता ना, तेव्हाच या ठिकाणी सगळ्या गोष्टी रंगतात. तर त्यासाठीच आज आपला व्हिडिओ आहे. चला बघूया. सर नमस्कार, काय नाव सर आपलं?
नमस्कार. गणेश शेरे.
सर, आज या ठिकाणी तुम्ही आकाश टीला चहा घ्यायला येता, नेहमी येता?
हो बरोबर, रोज रोज येतो सकाळी.
कशी क्वालिटी?
चहा एक नंबर आहे. सकाळी रोज उठले उठले आम्ही पहिल्यांदा इथं चहा प्यायला येतो.
बर सर, आज जर बारामतीमध्ये तुम्ही फिरत असाल, बारामतीचा कसा आहे विकास?
हा, बारामती सारखे म्हणजे बारामतीतून बाहेर गेल्यावर वाटत नाही परत काय होतं माहिती आहे का, बारामती सारखं शहर नाहीये का आम्हाला करमतच नाही बारामतीतून बाहेर गेल्यावर. कारण ही स्वच्छता, झाडं, लाईट वगैरे, सुरक्षा सगळं बारामतीत एक नंबर आहे. त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, बारामतीतून बाहेर जाऊच वाटत नाही शक्यतो. बारामतीतून बाहेर गेलं की आम्ही संध्याकाळी माघारी येणार म्हणजे येणारच, कारण बारामतीशिवाय करमतच नाही.
सर, जसं की आज बारामतीमध्ये बघितलं तर अजूनही ट्रॅफिक होतं सर, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय, काय करायला पाहिजे?
हा, ट्रॅफिक होतं. नाही बरोबर आहे, ही काय झालंय, ट्रॅफिक होतंय हे खरं आहे. रोड छोटे झाले आणि डिवायडर मोठे झालेत असं झालंय.
बरोबर आहे. आणि हे जे आता मोठमोठ्या फोर व्हीलर पार्किंग होतात, यासाठी तुम्हाला काय वाटतं, काय उपाययोजना करायला पाहिजे?
हा,
की त्यांनी दिलेलं आहे की फोर व्हीलर पार्किंग करा, तर काही लोक फोर व्हीलर पार्किंग करत नाही, याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे?
आता हा दिलेलं बरोबर आहे, दिलं करत नाहीत करत नाहीत. वर पार्किंग वरती फोर व्हीलर पार्किंग केल्या पाहिजेत आणि टू व्हीलर वरती टू व्हीलर पार्किंग केल्या पाहिजेत केल्या पाहिजेत.
टू व्हीलर पार्किंग सिग्नल बारामतीमध्ये बसले पाहिजे का?
हो, सिग्नल बारामतीत अं, नाही बसले पाहिजेत, नाही बसले पाहिजे.
नाही बसले पाहिजे का बरं? तुम्हाला असं का वाटतं बरं सर?
बारामती आपले नियम पाळते सगळे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे ना.
बरं, आणि आता हे जे स्पीड ब्रेकर टाकलेले आहेत, हे स्पीड ब्रेकर टाकल्याने तुम्हाला वाटतंय का फायदा होतोय हा स्पीड ब्रेकर टाकल्याने?
हा हो, फायदा होतोय. लोक पाया हळू जातात आहे गाडी चालवत.
आणि अजूनही सर ऍक्सिडेंटचं प्रमाण वाढतंय, असं का वाटतंय तुम्हाला?
काही लोक आहेत पण ब- बहुतांशी लोक पळतात स्पीड ब्रेकरमुळे वाहने सावकाश चालवतात आहे. पण तरी
गाडी चालवताना मोबाईलवर बोललं पाहिजे सर?
नाही, अजिबात नाही बोललं पाहिजे.
बरेच लोक मोबाईलवर बोलतात सर, त्यासाठी तुम्ही काय सांगता तुमच्या मित्रांना?
बरोबर आहे. नाही, गाडी चालवताना फोनवर नाही बोललं पाहिजे. बरोबर आहे.
नक्कीच
गाडी थांबवून फोनवर बोललं पाहिजे. आपल्या जीवाची काळजी घेतली पाहिजे आपणच.
बरोबर आहे, आपला जीव महत्वाचा आहे, आपली फॅमिली वाट बघते.
महत्वाचा आहे, जीव महत्वाचा आहे, शंभर टक्के.
धन्यवाद sir.
Thank you.
Morning sir. Sir तुमचं नाव?
सर, आज या ठिकाणी तुम्ही चहा गेलेला आहात, कशी टेस्ट चहाची?
एक नंबर टेस्ट. बारामतीमध्ये नाव असलेलं ठिकाण एकच, आकाश चहा.
सर, बारामती कशी आहे?
बारामती अगदी हरित सुंदर बारामती, अजितदादांची बारामती, पवारांची बारामती.
सर, जसं की आज बारामतीमध्ये बदललं, तुम्हाला काय वाटतं अजून बारामतीमध्ये काय व्हायला पाहिजे?
काय जेवढं होईल तेवढं कमीच आहे आणि त्याच्यासाठी आपला नेता त्यासाठी तत्पर आहे.
नक्कीच सर.
नक्कीच सर.
जर सर ट्रॅफिक अजून बारामतीमध्ये होतंय, का होत असेल बरं, तुम्हाला काय वाटतंय?
बऱ्याच समस्या आहेत त्याच्यामध्ये, आता एक प्रॉब्लेम नाही ना सांगू शकणार आपण.
मग काय वाटतं, काय करायला पाहिजे ट्रॅफिकसाठी? की आता स्पीड ब्रेकर तर टाकलेलेच आहेत, मग काय वाटतं सिग्नल वगैरे बसले पाहिजे?
महत्वाचं म्हणजे वाहन. हो, आहेत आहेत नक्कीच. बसतील बसतील नक्कीच बसतील.
बरेच लोक सर मग गाडी चालवताना मोबाईलवर बोलतात,
हो, शंभर टक्के. तो तर सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे.
यासाठी तुम्ही काय सांगता तुमच्या मित्रांना, बारामतीकरांना?
शक्यतो फोन गाडीवरती टाळा, साईडला थांबून फोन घ्या. जेवढं शक्य होईल तेवढं ट्रॅफिकमध्ये सुद्धा गाड्या, म्हणजे एका माणसाला एक गाडी ठीक आहे, तुम्ही चार म्हणजे दो दोघ जण असाल, तिघ जण असाल, जेवढं एका गाडीत जाता येईल तेवढं शक्यतो प्रयत्न करा.
धन्यवाद सर. सर, तुमचं नाव? तर या ठिकाणी बघू शकता चहा चालू आहे आणि आपण त्यांनाही विचारणार आहे की तुमचे आज बारामतीकर आज सर्वजण चहा पितात, चहाची टेस्ट खूप रेंगाळेल त्यांच्या जिभेवरती, तर असं काय तुम्ही चहामध्ये टाकता की एवढी लोक बाहेर गर्दी करतात? चला बोलूया आपण त्यांच्याबद्दल.
नमस्कार सर.
काय सर, बरं आहे का?
मस्त मजेत.
सर, बाहेर बघितलं मी चहाची तुमची खूप तारीफ चाललेली आहे, का बरं असं काय चहामध्ये तुम्ही टाकताय?
हा हा. काहीच नाही सर, एकदम ओरिजिनल चहा बनवतो आम्ही, काही मसाला नाही, काही नाही, बस आमचं प्रेमच आहे याच्यामध्ये.
बरोबर, तुमचं प्रेम होतून तुम्ही चहा बनवताय म्हणून बाहेर ते चहाची टेस्ट रंगाते.
येस येस बरोबर.
बारामतीकरांना जाता जाता काय सांगताल तुम्ही?
काय नाही सर, आम्ही तुमची चहाची जी अपेक्षा आहे लोकांची ती आम्ही पूर्ण करतो. जसा पाहिजे चहा तसा आम्ही बनवून देतो. असंच आम्हाला प्रतिसाद द्या, सपोर्ट करा, प्रेम द्या.
धन्यवाद सर. Good morning.
नमस्कार, गुड मॉर्निंग.
काय नाव तुमचं?
राहुल जाधव.
जाधव साहेब, चहा कसा इथं?
चहाची क्वालिटी अतिशय उत्तम आहे. त्यांच्या दोन्ही शाखांमध्ये एकसारखा चहा आणि क्वालिटी भेटतो. आतापर्यंत बारामतीमध्ये एवढ्या ठिकाणी चहा पिलो, पण या ठिकाणच्या चहाची तलपच वेगळी आहे.
बारामती मध्ये तुम्हाला काय आवडतं?
बारामतीमध्ये आम्हाला आवडत काय नाही विचारा, सगळंच आवडतं.
तुम्हाला काय वाटतंय बारामती मध्ये काय व्हायला पाहिजे ना अजून?
बारामतीमध्ये तर आता सध्या तरी बारामतीमध्ये सगळं आहे, फक्त जे नवीन नवीन ब्रँड येतात ते सुद्धा ब्रँड आपल्या बारामतीमध्ये आहेत. त्याच्यामुळे बारामती खूप पुढे गेली आहे. अगदी पुण्याच्या लेवलला बारामती पोहोचली आहे आपली.
बारामती मध्ये जे ट्रॅफिक होतंय हे का होतंय?
खरं तर ट्रॅफिक हा मुद्दा आपल्या लोकांमुळेच आहे. म्हणजे काही ठिकाणी शिस्त नाहीये लोकांना. लोक हुशार आहेत पण त्यांना समजत नाही की आपण थोडस समंजस्याने घेऊन गाडी चालवावी किंवा लोकांना दुसऱ्याला त्रास होईल असं वागू नये. पण गाड्या चालवताना अजिबात काळजी घेत नाहीत लोक. प्रत्येकाला काही असते पुढे जायची, त्याच्यामुळे ट्रॅफिकचा समस्या निर्माण होत आहे बारामतीमध्ये.
बरेच लोक मोबाईल वापरतात, याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे?
मोबाईलचे परिणाम आणि दुष्परिणाम आपण लहानपणापासून शिकत आलो आहे शाळेमध्ये पण. त्याप्रमाणे मोबाईल किती किती प्रमाणात वापरावा किंवा लहान मुलांना देताना किती प्रमाणात मोबाईल द्यावा किंवा देऊ नये हे आपापल्या स्वतः ठरवावं लोकांनी. आणि मोबाईलचा परिणाम म्हणजे गाडी चालवताना अजिबात वापरू नये.
धन्यवाद. आज बारामतीमध्ये आपण पाहतो बऱ्याच ठिकाणी ट्रॅफिक होतं सर, याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
ट्रॅफिक होतंय, पण त्याला बी आता आळा घातला पाहिजे. पण ट्रॅफिक एवढं नाही आता सध्याला आहे, प्रशासन करतंय ट्रॅफिकचं त्याबाबत.
हा, काय वाटतं बरं, काय व्हायला पाहिजे? काय आज ह्या ज्या फोर व्हीलर गाड्या पार्किंग वगैरे होतात,
तर आता पार्किंगची सोय आता केलेली दादांनी इथं. आता सर्व्हिस रोडला आता बरेचसा सर्व्हिस रोडला पार्किंग केलेले आहे. असे पार्किंगच्या दृष्टीने आता पार्किंग करतात लोक व्यवस्थित. आता जरा आता एवढं तेवढं तर चालतंय इकडं तिकडं, पण पार्किंग व्यवस्थित होती आता सध्याला
तसं म्हणलं तर अजून पण ऍक्सिडेंट होतात सर.
आहे. पण आता एक्स्ट्रा आता जागा तर पाहिजे तेवढी, जेवढी जागा आहे तेवढी दादांनी केले पार्किंग सोय
बरोबर आहे, थोडं लोकांनी पण ध्यान द्यायला पाहिजे.
लोकांसाठी आता. पण लोकांनी आता जसं जसं पार्किंग त्या सोयीनुसार केलं पाहिजे. जिथं पार्किंग आहे तिथं पार्किंग केलं पाहिजे.
ओके, धन्यवाद सर. काय नाव तुमचं?
महावीर जैन.
या ठिकाणी चहा प्यायला दररोज येता?
हा दररोज म्हणजे कधीतरी येतोच असं काही नाही, पण हा आठवड्यातून चार पाच वेळा तर असतोच.
बारामती कशी वाटते तुम्हाला?
बारामती एक नंबर आहे. बारामतीच्या बद्दल कुठलं काय
काय वाटतं बरं बारामतीमध्ये काय काय व्हायला पाहिजे अजून?
नाही होण्यासारखं असं काही नाही. दादांच्या विजन पुढे अजून कोणाचं विजनच चालणार काय नाही. सगळं व्यवस्थित होतंय मस्त.
नक्कीच नक्कीच. पण सर तसं म्हणलं तर अजून पण ट्रॅफिक होतंय, का होत असेल?
ट्रॅफिकचं सर तर फक्त बारामती पुरतंच नाही, हा तर सगळीकडचाच विषय आहे ट्रॅफिकचा.
बरोबर आहे,
त्यामुळे ट्रॅफिकला तर पण तरी पण बारामतीमध्ये सर्व्हिस रोड वगैरे सगळे व्यवस्थित केलेले आहेत, रोड चांगले आहेत. बारामती एवढी तर ट्रॅफिक होणारच आहे.
बरीच लोक गाडी चालवताना मोबाईल वापर, यासाठी तुम्हाला काय सांगायचं आहे?
हा त्या बाबतीत सर नियम मात्र थोडस दंड जो असतो ना तो जरा जास्त आकारला ना तर मला वाटेल याच्यावर आळा बसेल.
बरोबर आहे, जो आरटीओ जे आहे प्रशासन त्यांनी नक्की काळजी घ्यायला पाहिजे त्याच्यावरती.
हा हा एकदा कसं आहे, दोनशे शंभर रुपये दंड बसण्यामध्ये काय वाटत नाही. एकदाच पाच हजार रुपये तुम्हाला जर दंड बसला ना, माणूस पुढच्या वेळेस बराबर काळजी घेतो.
बरोबर आहे, जास्त प्रमाण वाढले मोबाईलचं, बरं त्याने ऍक्सिडेंट होऊ शकतो,
खूप खूप होऊ शकतो ना, खूप होतात.
खूप होतात. धन्यवाद सर.
फक्त मोबाईलमुळेच ऍक्सिडेंट जास्त व्हायला लागलेत, बाकी तर कुठल्या कारण नाही आहेत सगळे.
बरोबर आहे, मोबाईल कानाला लावायचा, गाडी चालवायची.
त्यामुळे बस प्रत्येकाला वाटतं आपला मोबाईल महत्वाचा आहे जास्ती आपल्या जीवापेक्षा.
बरोबर आहे.
धन्यवाद.
Good morning.
काय नाव सर आपलं?
अमित देवकाते.
आज या ठिकाणी तुम्ही आकाश टीला आलेला आहात.
हो.
कशी क्वालिटी?
दररोजच. एकदम छान.
एकदम छान.
हो.
सर, तुम्ही बारामतीमध्ये फिरत असाल?
हो, दररोज बारामतीतच राहतो.
कशी बारामती?
एकदम चांगली.
एक नंबर.
एक नंबर.
बारामतीमध्ये तुम्हाला काय वाटतं, अजून काय व्हायला पाहिजे?
काय वाटायच्या अगोदरच होतंय, त्यामुळं काय वाटायची गरजच नाही.
सगळं झालेलं आहे.
सगळं झालं.
सर, आज बऱ्यापैकी म्हणलं तर ट्रॅफिक लय होते बारामतीमध्ये.
नाही, होईल की आता व्यवस्थित होईल. झाले स्पीड ब्रेकरचे जे कामं चालू होती त्याच्यामुळे होत होतं.
तुम्हाला काय वाटतं, स्पीड ब्रेकर टाकल्यामुळे ट्रॅफिक थांबायचं राहील?
नाही, आता राहील, व्यवस्थित होईल सगळं.
बर, अजून अं, गाडी चालवताना बरीच लोक मोबाईलवर बोलतात सर.
आता ती ज्याची त्याची सवय.
मग त्यासाठी तुम्ही काय सांगताल बरं? मोबाईलवर बोललं पाहिजे गाडी चालवताना?
नाही नाही, चुकीचंच आहे.
नक्की, धन्यवाद. Good morning sir.
Good morning.
Sir, काय नाव आपलं?
रणजित जाधव.
आज या ठिकाणी तुम्ही आकाश टीला आलेला आहात चहा घ्यायला.
हा.
सर, काय सांगताल, कसा आहे चहा?
आकाशटीच सांगायचं झालं तर माहिती बघितलं ना तर इथं येण्याची आतुरता राहते सकाळी, म्हणजे कामाची सुरुवात ही आकाश चहानेच व्हावी असं आम्हाला वाटतं. म्हणजे सगळ्यांचंच इथं बघितलं तर बारामतीचं पहिलं सेटट म्हटलं तर हे आकाश टी राहील.
बरोबर आहे.
सुरुवातच कामाची आकाशमधून व्हावी असं वाटतं सगळ्यांना.
या ठिकाणी आल्यानंतर ना बऱ्याच अं, गोष्टीचा उलगडा होतोय.
बऱ्याच गोष्टीचा म्हणजे इथं फायनान्सिंग, आमची सगळी सेक्टरिंग, मार्केटिंग, ऑल टीम बारामतीची सगळं सुरुवात करण्याचं पहिलं जे असेल तर आकाश टी.
ओके सर, बारामतीमध्ये तुम्ही जात असताना ट्रॅफिक वगैरे बघत असाल?
हा, बघतो.
का बरं सर, ट्रॅफिक का होते बरं? एवढे चांगले रोड करून ट्रॅफिक अजून का होते?
बारामतीचा ट्रॉफिकचा विचार केला ना तर गा- सगळं सुशोभीकरण व्यवस्थित सगळं झालंय, पण काही गोष्टीचं असं आहे की काय कंजेस्टेड रोड झालेत, काय थोडंसं फुटपाथवर चढ उतार झालेत, थोडंसं काय आहे, बारामतीच्या ट्रॉफिकसाठी काय नाही थोडंसं लक्ष देणं फार गरजेचं आहे.
जर म्हणलं तर आता फोर व्हीलर ज्या गाड्या लागतात रोडच्या कडेने, तर त्या गाड्या व्यवस्थित लागल्या जात नाही. जर तिथं पाटी लिहूनही लोक व्यवस्थित गाड्या लावत नाही, यासाठी तुम्ही काय सांगताल सर? लोकांनी काय बाबा काळजी घ्यायला पाहिजे किंवा कसं वागायला पाहिजे?
लोकांची वा- वागण्याच्या संदर्भात बघितलं किंवा पार्किंगच्या संदर्भात बघितलं तर टू व्हीलरच्या टू व्हीलरच्या सेक्टरला लावलं पाहिजे, फोर व्हीलरची जागा आहे त्या फोर व्हीलरच्या सेक्टरला थोडंसं लावलं पाहिजे. आणि ज्या ठिकाणी बाबा रहदारीचा वर्ड आहे, बाबा ज्या ठिकाणी आपल्याला पार्किंग करायचं आहे फोर व्हीलरचं, टू व्हीलरचं, त्या ठिकाणीच लोकांनी त्या त्या ठिकाणी केलं तर थोडंसं आपल्याला पण बारामतीचं जरा अतिक्रमण किंवा लोकांची ज- जाण्याची येण्याची सगळी व्यवस्था राहील.
अगदी बरोबर आहे सर. सिग्नल टाकल्यानंतर तुम्हाला वाटतंय का हो फरक पडेल? सिग्नल प्रत्येक चौकामध्ये जर टाकले तर ट्रॅफिक वाढेल का कमी होईल?
नाही, आता काय सांगायचं तर असं आहे की बारामतीचं ट्रॉफिक जास्त नाहीयेच आणि सिग्नलचा विचार केला तर आपल्याकडे काय माहिती आहे का, सिग्नल जर टाकलं तर ट्रॉफिकची निर्मिती जास्त होईल. कारण का कारण बारामतीमध्ये संख्या तेवढी नाही, पण सगळ्या गोष्टी सगळ्या अस्ताव्यस्त आहेत.
बरोबर.
आता फक्त काय झालंय, रस्ते बाकीच्या गोष्टी सुशोभीकरणामध्ये झालेल्या आहेत, पण फक्त काय करायचंय आपल्याला की टू व्हीलरचं पार्किंग टू व्हीलर ठिकाणी, फोर व्हीलरचं पार्किंग फोर व्हीलर ठिकाणी ठेवायचंय. आणि जे त्या ठिकाणी बाबा स्पॉट आहे चहाचे, कुठं हॉटेल लाईन्सेस आहेत, त्या ठिकाणच्या गोष्टी लोकांनी त्या ठिकाणचं पार्किंग आपापल्या रोहीनं ते सुपीक केलं पाहिजे.
Thank you sir. Sir नमस्कार, गुड मॉर्निंग.
नमस्कार.
सर, अं, काय नाव सर तुमचं?
संजय देवगुंडे.
सर, आज तुम्ही आकाश टीला सर्व मित्र परिवाराला चहा गेला, कशी क्वालिटी?
नाही, आम्ही आजच नाही, आकाश जसं इथं आले त्याच्यापासून आम्ही चहा पितो आकाशचा.
सर, जसं की आज बारामती म्हणलं तर बारामती थोड्याशा विषयावर चर्चा करू आपण. बारामती कशी वाटते सर तुम्हाला?
बारामती मस्त आहे, ती प्रत्येकाला चांगली वाटते. बारामती चांगलीच आहे.
आज बारामतीचा जर विकास जर बघितला, आजूबाजूला झाड आहेत, रस्ते चांगले केलेले आहेत, तर सर ऍक्सिडेंटचं प्रमाण वाढतंय, असं का?
नाही, बारामतीकरांना ते झाडं डोंगर बघायला गुवाहाटीला जावंच लागत नाही, सगळं इथंच आहे.
तुम्हाला काय वाटतं बरं, ट्रॅफिक हे जे वाढतंय, हे ट्रॅफिक का वाढत आहे?
काय, कोणतंही शहर वाढत असताना ट्रॅफिक वाढतच असतंय. म्हणजे ट्रॅफिक वाढणं ही अं, व- वाढत्या शहराची एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. त्या मानाने बारामतीत लोकसंख्या किंवा अं, अं, गाड्यांची संख्या वगैरे आपण जर बघितलं तर तसं ज्या पद्धतीनं बायपास वगैरे झालेत किंवा अं, वेगवेगळे रस्ते झाले, तसं ट्रॅफिक त्या मानानं कमीच आहे शहर या शहराचा विचार करता आपण.
लोकां लोक काळजी घेतात का गाडी लावताना वगैरे? लोकांना तुम्ही काय सांगतात?
ते अत्यंत गरजेचे आहे. लोकांनी गाडी लावताना, गाडी चालवताना काळजी घ्यायला पाहिजे, कारण जसं आपण मुंबईपासून आ- पुण्याकडे येतो, पुण्यापासून बारामतीला येतो, तसं लोकांची पण ट्रॅफिकची शिस्त अ, कमी होत जाते. बेशिस्त पद्धतीने गाडी चालवली जाते लोकांच्या.
बरोबर आहे. आता बऱ्यापैकी भरपूर लोकांकडे फोर व्हीलर आहेत. लोक इथं दुकानला येतं म्हणलं तरी फोर व्हीलर घेऊन येतात. मग आज एवढ्या अख्ख्या बारामतीत फोर व्हीलर बसतील का?
आणि निश्चित बा- जरी फोर व्हीलर बसत नसतं ते तर गरजेचंच आहेत. म्हणजे फोर व्हीलर दुकानाला यायचं म्हणलं तर फोर व्हीलरची गरज आहे. शेवटी टू व्हीलरवरती तेवढा अ, सामान घेऊन जाता येत नाही किंवा एकापेक्षा जास्त लोकांना प्रवास करायचा असला तर टू व्हीलर शक्य होत नाही. फोर व्हीलरची गरजेचीच आहे, पण अ, सगळ्यांनीच फोर व्हीलर आणलं तर अडचण निर्माण होणार आहे. आणि ही पुन्हा ही शहरीकरण वाढत असताना ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे की चार चाकींची संख्या वाढणे किंवा ट्रॅफिकची संख्या वाढणं, ट्रॅफिक वाढणं.
सर, बरीच लोक मोबाईलवर बोलतात गाडी चालवताना. चा- बोललं पाहिजे का मोबाईलवरती?
बरीच म्हणण्यापेक्षा अ, म- आणि हे काही बारामतीतला प्रॉब्लेम नाही, हे सगळीकडचा प्रॉब्लेम आहे. मोबाईलवरती बोललं नाही पाहिजे गाडी चालवताना किंवा हेल्मेटचा वापर केला पाहिजे. या आपले दे- फक्त बारामतीत नाही, अख्ख्या देश देशातच हा प्रॉब्लेम आहे खरं तर.
बरोबर आहे. आता एक लास्ट प्रश्न, बारामतीमध्ये अजून काय व्हायला पाहिजे?
हा, बारामतीमध्ये अजून काय व्हायला पाहिजे? खरं तर बारामतीमध्ये मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर चांगल्या पद्धतीने बारामतीमध्ये आहे, पण जर आता अ, कदाचित म्हणजे खरं तर याचे प्रगल्भता असणारे नेते आपल्याकडे आहेत, त्याच्यामुळं माझ्यासारख्या माणसांना त्याच्यावरती व्यक्त होणं तसं संयुक्तिक होणार नाही. तरी सुद्धा मला असं वाटतं की सर्व्हिस सेक्टरच्या जर काही कंपन्या बारामतीत आल्या तर या सगळ्या गोष्टीला आणखी चांगली चालना मिळेल.
बरोबर आहे, कारण तरुण वर्गांना रोजगार पण लागायला पाहिजे.
निश्चित निश्चित. त्यासाठी सर्व्हिस सेक्टरच्या कंपन्या पाहिजेत, बीपीओ पाहिजे, केपीओ पाहिजे किंवा I T industry पाहिजे किंवा आणखी वेगवेगळ्या सर्व्हिस सेक्टरच्या कंपन्या बारामतीत यायला पाहिजे.
आता जर धन्यवाद सर. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अं, सर तुमचं नाव?
मी गणेश पावणे.
सर, आज या ठिकाणी तुम्ही आकाश टीला आलेला आहात, कशी क्वालिटी?
छान, एकदम छान. चहा प्यायचा नेहमी नेहमी नेहमी.
नेहमी आता?
आम्ही मित्र सर्व इथंच येतो सकाळी.
सर, बारामती शहर बद्दल बोलायचं म्हणलं तर काय सांगताल?
बारामती मी आजपर्यंत बा महाराष्ट्रातल्या तरी बऱ्याच जिल्ह्यात आणि तालुक्या प्लेसला राहिलो. बारामती एक सुंदर आणि सुसज्ज असं एक गाव आहे.
अं, जिथं सगळ्या सर्व सुवि सुखसुविधा आहेत, ज्या जिल्ह्याच्या ठिकाणी तुम्हाला अवेलेबल राहतात, त्या या तालुका प्लेसला शंभर टक्के मिळतील.
मग जसं म्हणले सर, बऱ्यापैकी बारामती शहरामध्ये ट्रॅफिक लय होतं सर.
ट्राफिक आहे, त्याचं कारण पण आहे. जसं शहर वाढत आहे, औद्योगिकीकरण वाढत आहे, तशी लोकसंख्या वाढत जाईल आणि शंभर टक्के शहरात ट्रॅफिक पण वाढत राहील.
बऱ्याच ठिकाणी आज बारामतीमध्ये म्हणलं तर चौका चौकामध्ये स्पीड ब्रेकर टाकलेले आहेत सर.
हा,
म्हणजे स्पीड ब्रेकर टाकले आहेत तरी गाड्या भरधाव वेगाने अजून जातात.
राईट.
यासाठी तुम्हाला काय सांगायचं आहे?
याच्यामध्ये अं, दोन प्रकार आहेत. म्हणजे प्रत्येक अं, ठिकाणी सुज्ञ आणि सुसंस्कृत लोक आणि तुम्हाला अशी पण लोक दिसतील की त्यांना लिमिटेशन नाही आहेत कुठल्या गोष्टीचे, जे की अं, आणि तुम्ही अं, गतिरोधक किंवा या गोष्टीचा विचार केला तर सामान्यतः बाकीच्या ठिकाणापेक्षाही इथले जे काय स्ट्रक्चर आहे गतिरोधकचं किंवा अं, जे चढ उतार केलेला आहे तो सिंगल असून लॉंग असल्यामुळे ऑटोमॅटिक गाडीचं स्पीड कमी होतं.
बरोबर आहे
पण त्यातूनही काही लोक असे आहेत की त्यांना अं, कसलीच दोरी अडवू शकत नाही. त्याच्यासाठी पर्याय हा फक्त अं, मानसिकतेचा आहे, दुसरा काही नाही.
सर. बरीच लोक मोबाईलवरही बोलतात आणि हेल्मेट घालत नाही. का बरं का?
राईट राईट हा ऍक्च्युली पूर्ण देशाचा प्रॉब्लेम आहे नक्कीच मी म्हणेल. अं, जे या तरुण पिढीसाठी हा खूप वेळा गव्हर्नमेंटनी पण एक्स्ट्रा फीज चार्जेस लावून सुद्धा देखील हे लोक करत नाहीत. पण अं, हा पुन्हा एकदा मी एकच सल्ला देऊ शकतो तरुण पिढीला की हेल्मेट वापरणं हे कंपल्सरी नाहीये, हे एक गरज आहे, म्हणून शं- शक्यतो हेल्मेट वापरा आणि मोबाईलचा ट्रॅव्हल करताना अवॉइड, पूर्णपणे वापर करू नका.
धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद.
मित्रांनो, आपण आता निघतोय या ठिकाणी. खरंच छान वाटलं मला आकाश टी कॉर्नरला आणि बा- बरीच लोक बोलली आपल्याला, चहाबद्दल बोलली, बारामती शहर बद्दल बोलली आणि प्रत्येकाने हा व्हिडिओ बघायचा आहे. सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ दुसऱ्यालाही शेअर करा. लाईक नाही केलं तरी चालेल, शेअर करा आणि नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. बघा सर्वजण कशी गर्दी झालेली आहे या ठिकाणी आकाश टीला. चला, धन्यवाद.